तर साधं जनतेमध्ये जाऊन चर्चा करत नाही. नाही जनतेत जाऊन चर्चा केली तर जनता तुमच्या दारात येऊन सांगते, तरी तुम्ही ऐकत नाही. असं जर इथलं लोकप्रतिनिधी करत असेल तर गावागावामध्ये रोखण्याचं काम आपण केलं पाहिजे. फक्त एक मुद्दा सांगणार आहे आणि या ठिकाणी थांबणार आहे. इथले लोकप्रतिनिधी कसं फसलं आणि लबाड आहेत हे मला तुम्हाला उदाहरण सांगायचं आहे. आपण नुकसान भरपाई मिळवून दिली आणि याद्या 2020 ला पंचनामे केले होते आणि काही लोकांचे पंचनामे झाले होते, त्यांचेच यादीमध्ये नाव आले होते, पण काही लोकांची नावं नव्हती म्हणून उठाव केला आणि इथल्या प्रस्थापित पुढाऱ्याने गावागावामध्ये सांगितलं गेलं की फॉर्म भरून द्या, राहिलेल्या लोकांना सुद्धा आम्ही हिरड्याचे नुकसान भरपाई मिळवून देऊ म्हणून. आमच्या गावामध्ये काही कार्यकर्ते आले, ज्यांनी इतक्या वर्ष सत्ता उभा त्यांचे कार्यकर्ते आले, गावात मिटिंग झाली, मी त्या मिटिंगला होतो आणि इथल्या प्रतिनिधी भाषण करून सांगितलं तालुक्याच्या, काय सांगितलं की राजू घोडे, भाषण झाल्यानंतर आम्ही समोर चर्चा करत होतो, असं औपचारिक आपली बैठक टाईप चालू होतं. म्हणजे राजू घोडे, इतक्या वर्ष एवढ्या लोकांची नुकसान भरपाई मिळाली, परंतु तुमच्या गावामध्ये 60च लोकांचे पंचनामे कसे झाले? म्हणलं सरपंच तुमचा, तालुक्याचे सभापती तुम्ही, जिल्ह्याचा सदस्य सत्ता तुमची, हे तुम्ही उत्तर मला द्या ना. 2020 ला 60च लोकांचे पंचनामे का? म्हणजे तुम्ही जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली नाही आणि आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये आपल्यासारखे न्याय मागणाऱ्या लोकांच्या विषयी बघतात. मग ते लोकप्रतिनिधी तर बंद पडले, गप्प बसले आणि लोकांना फसवलं होतं की उरलेल्या लोकांना नुकसान भरपाई मिळू, कारण निवडणूक तोंडावर आली. मिळाले का लोकांना पैसे नंतरचे? मिळाले का? म्हणजे इथले पुढारी कसे लबाड आहेत, मतदानासाठी फक्त कसे लबाडी करतात हे तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. आपले प्रश्न मांडणारा जो प्रतिनिधी आहे, गावातला असेल, तालुका असेल, त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, हे आव्हान तुमच्या समोर करतो. आणि आपली किसान सभा, आपले समविचारी सगळे संघटने ते पण आपला हा प्रश्न आणि रोजगाराचा कोणताही प्रश्न ठामपणे मांडतील, आपला आदिवासी विकास विभाग पुढे आप घेऊन जाईल. आणि जोपर्यंत आपला प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आपल्याला लढायचं आहे, कारण आपल्या जीवाभावाचा प्रश्न, आपल्या जीवाभावाचा रोजगाराचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा जो आहे तो म्हणजे हिरडा आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला आव्हान करतो की जो कार्यकर्ता आपल्या प्रश्नासाठी आवाज उठवील त्याच्या मागं वज्रमुठ घेऊन, लाल बावटा घेऊन आपण उभा राहिला पाहिजे, हे आव्हान करतो आणि या ठिकाणी सांगतो. इन्कलाब जिंदाबाद. थोडं विस्ताराने थोडक्यामध्ये मी सांगायचा प्रयत्न करतो. तालुक्याच्या विकासामध्ये, गावाच्या विकासामध्ये प्रमुख चार बाबीमध्ये वर्गीकरण करून विकासावरती काम केलं जातं. पहिला जो मुद्दा आहे तो शिक्षणाचा, दुसरा मुद्दा आहे तो आरोग्याचा, तिसरा मुद्दा जो आहे तो रोजगाराचा आणि चौथा जो मुद्दा आहे तो पायाभूत सुविधांचा.
प्रमुख या चार मुद्द्याला धरून गावचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा, देशाचा, राज्याचा विकास प्रक्रियेमध्ये चार याच्यामध्ये विचार केला जातो. शिक्षणाच्या मुद्द्यावरती मी आता बोलणार नाही, आरोग्याच्या मुद्द्यावरती पण मी बोलणार नाही, परंतु रोजगाराचा जो मुद्दा आहे तो प्रामुख्याने आपल्या मागणीचा आहे, म्हणून मी या ठिकाणी आपल्या समोर मांडणार आहे. आंबेगाव तालुक्याचा पश्चिम भाग जर पकडला तर बहुतांशी आदिवासी भाग 80%, म्हणजे हे जे आदिवासी विकास विभाग ज्याच्या दारात आपण बसलेला आहे, खेड जुन्नर, आंबेगाव, मावळ, पुणे जिल्ह्यातला 80% भाग आदिवासी कम्युनिटीचा या ठिकाणी राहतो, म्हणून हे आदिवासी विकास विभाग आहे. आणि आपण आदिवासी विकास विभागाच्या दारात का बसलोय हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आपल्या भागामध्ये प्रमुख जी मागणी आहे, हिरड्याची मागणी आहे. आपल्याकडे भात पीक आहे. भात पिकानंतर आपल्या घरामध्ये 2 रुपये नगद येणारा हिरडा, हिरड्याच्या माध्यमातून 2 रुपये येणारे हिरडा एकमेव उत्पादनाचं साधन आहे. आणि हे उत्पादनाचं साधन असताना सुद्धा आजपर्यंत इथल्या राज्य सरकारने, इथल्या केंद्र सरकारने कोणत्याही प्रकारचा धोरणात्मक निर्णय घेतलेला दिसून येत नाही. गेल्या अनेक वर्षापासून, आता विजय आडारे या ठिकाणी बोलले, त्यांच्या काळामध्ये सुद्धा विद्यार्थी दशेपासून हिरड्यावरती, हिरड्याला हमी भाव मिळण्यापासून ते आतापर्यंत किसान सभेने हिरड्यावरती सतत लढाई केलेली आहे. दरम्यानच्या काळात 2020 ला चक्रीवादळ झालं आणि चक्रीवादळाने इथल्या प्रस्थापित पुढाऱ्याला एक अक्कल दिली. काय अक्कल दिली की इथं जो काय आदिवासी शेतकरी आहे त्याचा हिरडा हे एक उत्पादनाचं साधन आहे, ती नुकसान झालेले आहे. आणि त्यांनी इथं मिटिंग घेतली आणि पंचनामे करायला लावले. पण पंचनामे केले, परंतु बाकी सगळ्या पिकांची नुकसान भरपाई मिळाली, हिरड्याची मिळाली का? नाही मिळाली. हे सत्तेमध्ये होते, पंचनामे करायला लावले, पण नुकसान भरपाई दिली नाही. याच्यासाठी हिरडा उत्पादक शेतकऱ्यांना सलग 4 वर्ष संघर्ष करावा लागला आणि सांगावं लागलं का हिरडा हे जे पीक आहे याची नुकसान झालेले आहे, नुकसान भरपाई देता येते, देता येते. विशेष बाब म्हणून आपले अमोल वाघमारे असतील, अशोक पेकारे असतील, जिल्ह्यातल्या समितीतल्या राज्याच्या अजित नवले असतील, यांनी अभ्यास करून इथल्या राज्य सरकारला, इथल्या प्रतिनिधींना सांगितलं का अशी विशेष बाब नुकसान भरपाई काही जिल्ह्यामध्ये पूर्वी दिलेली आहे, काही राज्यामध्ये पण दिलेली आहे आपत्तीच्या काळात, त्यामुळे ही देता येऊ शकते असं उदाहरणादाखल सांगितल्यानंतर राज्य सरकार तयार झालं. आणि तयार झाल्यानंतर सुद्धा वचन पाळावं, शब्द पाळावा म्हणून आपण वारंवार त्यांच्या मागे लागलो सलग 4 वर्ष. आणि तेव्हा कुठेतरी आपल्या हिरड्याला 15 कोटीची रक्कम नुकसान भरपाई मिळाली.
मिळाल्यानंतर गावागावामध्ये काय चर्चा झाली आपल्याला माहित असेल. दरम्यानच्या काळामध्ये आपण नाशिकला मोर्चा काढला होता, तेव्हाही पण एक मुद्दा होता की हिरड्याला हमी भाव 170 ने हमी भावाने खरेदी करा, तीही मागणी मान्य झाली. 170 ने हमी खरेदी चालू झाली. परंतु मित्रांनो, या ठिकाणी मार्ग लागल्यानंतर श्रेय घ्यायला इथं प्रस्थापित पुढारी पुढे आले, परंतु दुसऱ्या बाजूला गावागावामधली एक टोळी आहे, ती एकदम सक्रिय आहे. ती काय प्रचार करत होती? किसान सभेने मोर्चा केल्यामुळे हिरड्याचा हमीभाव पडला. तुमच्या कानावर आले असेल का नाही मला माहित नाही, पण माझ्या कानावरती ही बातमी आली. किसान सभेने पर निवडणुकीच्या काळात प्रचार त्याचा मोबाईलवरती फिरत होता, किसान सभेने मोर्चा केला आणि म्हणून हिरड्याचा हमीभाव कमी आला. अरे, किसान सभेने मोर्चा केला म्हणून 170चा हमीभाव मिळाला, याचा प्रचार कोणी केला नाही. आणि जे हे लोक सांगतायत त्यांच्या पुढारी इथे यांचा गावचा सरपंच यांचा, पंचायत समितीचा पुढारी यांचा, जिल्हा परिषदेचा पुढारी यांचा, आमदार यांचा, खासदार यांचा. जबाबदारी कोणाची? जबाबदारी संघटनेची? आपण जाब विचारतो त्यांची. यांना काम करता आलं नाही म्हणून चळवळीच्या नावाने खपण्याचा जो प्रकार आहे हा गावागावामध्ये आपण जाऊन सांगितला पाहिजे, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. विशेष बाब म्हणून नुकसान भरपाई दिली त्यावेळेस इथले आमदार म्हणले ही विशेष बाब म्हणून दिलेली आहे, पण इथून पुढे मिळणार नाही असं बोलले. त्या मिटिंगला मी होतो. अरे का मिळणार नाही? याच्यासाठी किसान सभेने आपली भूमिका मांडली. तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधिकारी यांच्या मार्फत राज्याकडे मागणी केली. काय मागणी केली? प्रमुख मागणी आपली आहे, आपला जो काही हिरडा पीक आहे ते सातबाऱ्याला नोंद झाले पाहिजे, पीक नुकसानीच्या कक्षेत आले पाहिजे, त्याचबरोबर हमी भाव त्याला मिळाला पाहिजे. हमी भावाने 170 खरेदी प्रक्रिया जो काही आपला आदिवासी महामंडळ आहे यांनी खरेदी चालू केली पाहिजे. 170 जागतिक बाजारपेठेमध्ये 300 ते आपलं 600 ते 1200 रुपये आपल्या हिरड्याला खरेदीचा रेट आहे, माहिती आहे? जर 600 ते 1200 ऑनलाईन जागतिक लेवलला रेट असेल तर इथं आपला हिरडा हा 300 रुपयाने जागेवर शेतकऱ्यांनी खरेदी केला पाहिजे. पण आमच्या हिरडा उत्पादक शेतकऱ्यांसाठी इथल्या नेत्याला, पंचायत समितीच्या नेत्याला, राज्याच्या नेत्यांना अभ्यास करायला वेळ नाही.
हिरडा हे मेडिसिन मध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. कोणती कंपनी खरेदी करते, कोण खरेदी करते, याचा अभ्यास करायला यांच्याजवळ टाइम नाही. 170 रुपयाने आदिवासी विकास महामंडळाने हिरडा खरेदी केला, पण तो नफ्याने कोणाला विकावा, कसा विकावा, याच्याजवळ अभ्यास करायला इथल्या पुढाऱ्यांना वेळ नाही. आपल्या आडारी साहेबांनी सांगितलं, इथं प्रकल्पस्तरीय समिती आहे, तिचं काम काय आहे? इथल्या आदिवासींचं रोजगाराचं जे प्रमुख साधन हिरडा आहे, त्याच्या बाबतीमध्ये खरेदी विक्रीची प्रक्रिया, हिरड्याला हमी भाव द्यायचा असेल, याच्यामध्ये नुकसान भरपाई कक्षेत आणायचं असेल, तर इथल्या आदिवासीचं जे प्रकल्प कार्यालय आहे, हे आपलं पालकत्व करतं. यांनी आपली भूमिका कृषी विभागाने त्यांच्या मार्फत जरी मांडली असेल, तर आपली मागणी, आपली भूमिका आपल्या आदिवासी विभागाने. शेवटी आपलं दुःख मांडणार कोण? आपला डिपार्टमेंटच बघणार ना. म्हणून आपल्या आदिवासी विकास विभागाच्या दारामध्ये आपण या ठिकाणी येऊन बसलेलो आहे की आमचं प्रतिनिधित्व तुम्ही करा. नुकसान भरपाईची ऑर्डर काढली सरकारने, पण हिरडा त्याच्यामध्ये नाहीये. या वर्षी काय झालं? हिरडा आपण कलेक्शन करतो, कोणत्या महिन्यामध्ये गोळा करतो आपण हिरडा? कोणत्या महिन्यामध्ये? मे मध्ये गोळा करतो, बरोबर आहे की नाही? हिरडा गोळा करण्याचा सीझन आणि पावसाळा कधी चालू झाला? मान्सून पूर्व वळवाचा पाऊस कधी सुरू झाला? मे मध्येच चालू झाला. मला सांगा, एक तरी सीझन म्हणजे आपण हिरड्याचा बहर जो येतो, एक तरी गोळा केलेला इथल्या पावसाने वाळू दिला का? वाळू दिला म्हणण्यापेक्षा आपल्याला गोळा करून दिला का? एकही सीझन आपल्याला व्यवस्थित गोळा करू दिला नाही. प्रचंड मोठ्यामध्ये हिरड्याची नुकसान झाली. एक तरी पुढारी बोलला का? एक तरी पुढारी बोलला का? घेतली का एखाद्या आमदाराने भूमिका? का नाही भूमिका घेतली? का लोकप्रतिनिधी मांडला नाही? का इथं तालुक्यामध्ये मिटिंग घेतली नाही? का हिरड्याच्या प्रश्नावरती करत नाही? हा जाब आम्ही विचारायला आलेलो आहे आणि आपल्या आदिवासी विकास विभागाने सुद्धा राज्य सरकारला विचारलं पाहिजे, हे सांगण्यासाठी इथं आपण आलेलो आहे. हिरड्याला कक्षेमध्ये आणलं पाहिजे. अरे रोजगार, दुसऱ्या बाजूला रोजगार हमी सारखा कायदा आहे, मागल त्याला काम मिळालं पाहिजे. इथल्या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने निमा पैसा कमी करून टाकला.